लोकहित माध्यम, लोकांच्या हिताचं माध्यम.
ससून रुग्णालयातून एक मोठी बातमी समोर आली आहे. ससून रुग्णालयामधील तुकाराम शिंदे वाहनतळाच्या इमारतीवर चढून 17 वर्षीय तरुणीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. या घटनेचा व्हिडिओ दिनांक 14 ऑक्टोबर रोजी दुपारी 4 वाजल्यापासून सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंढवा विशेष बालगृह येथील पीडिता सोनिया सेनापती, वयवर्ष 17, ही ससून हॉस्पिटल येथे मेडिकल कामी आणले असता मला मेडिकल करायचे नाही, मला सोडून द्या म्हणत तरुणीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पीडितेस बोलण्यामध्ये गुंतवून आत्महत्या करण्यास प्रवृत्त करत तरुणीला ताब्यात घेण्यात आले. ससून हॉस्पिटलमधून तुकाराम शिंदे वाहनतळाच्या इमारतीवर चढून आत्महत्या करत असल्याची माहिती मिळताच तात्काळ सदर ठिकाणी जाऊन पीडितेस बोलण्यामध्ये गुंतवून आत्महत्या करण्यास प्रवृत्त करून ताब्यात घेण्यात आले आहे व पुढील कायदेशीर प्रक्रिया करण्यासाठी विशेष बालगृह संस्थापिका राणी यांच्या ताब्यात सुखरूप दिले आहे.
लोकहित माध्यम, लोकांच्या हिताचं माध्यम.
पुणे जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय चॅनल लोकहित माध्यम न्यूज चॅनलवर सर्व प्रकारच्या जाहिराती, यामध्ये लहान मुलांचे वाढदिवस, व्यवसायाचं उद्घाटन, व्यवसायाची प्रसिद्धी, निधन वार्ता आणि सर्वच प्रकारच्या जाहिराती अगदी माफक दरात स्वीकारल्या जातील.
लोकहित माध्यम, लोकांच्या हिताचं माध्यम.
जाहिरातीसाठी संपर्क करा 9850225992.
महाराष्ट्रातील नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी लोकहित माध्यम या न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.